नमस्कार मित्रांनो, कसं जाणून घ्यायचं समोरची व्यक्ती तुमची आठवण काढते का नाही? पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यात त्या व्यक्तीचा विचार, कोणतेच विचार नाहीत. तुमच्या डोक्यात जरा पण विचार नाही की समोरची व्यक्ती तुमची आठवण काढते किंवा तुम्ही स्वतः त्याला मिस करता. अचानक कधी पण आठवड्यात, महिन्यात तुम्हाला त्या व्यक्ती त्यांचे विचार येतात आणि तुम्हाला असं फील होते की पुढे कुठे ना कुठे तुम्ही त्या व्यक्तीला बोलताय, कधी कुठे पण तुम्ही तो व्यक्ती तुमच्या डोक्यात येत असेल तर तो व्यक्ती तुम्हाला मिस करतोय. हां, पण तुम्ही त्या व्यक्तीची सारखी आठवण काढता तर तुम्हाला हे कधीच समजणार नाही की तो व्यक्ती तुम्हाला मिस करतोय म्हणून. काही गोष्टी मित्रांनो विसरून जायलाही शिकत जा, आयुष्य आनंदाने जगाल. सोडून द्यायला शिका. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप गरज आहे आणि खूप छान सपोर्ट करताय याबद्दल देखील तुम्हा सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते आणि असेच चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते. व्हिडिओ पूर्ण.